तर ही निवडणूक भारताचं संविधान टिकवण्यासाठीची निवडणूक आहे आणि ही निवडणूक अकोला मध्ये चालू असलेल्या एका परिवाराची मक्तेदारी संपवण्याची निवडणूक आहे एवढं आपण सर्वांनी लक्षात ठेवा परिस्थिती काय चालू आहे समोर कोण कोण उभे आहे पण आपल्या सर्वांना हे पण माहिती आहे तर आपल्या शेतकऱ्यांची अवस्था खूप दुर्गम झालेली आहे त्यांच्यावरती खूप वाईट अवस्था आलेली आहे मित्रांनो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाला शेतमाल मिळत नाही हमी भाव मिळत नाही बी बियाणं मिळत नाही पाण्याचा पुरवठा मिळत नाही वीज मिळत नाही तसंच आपण बघितलं तर अकोल्या रस्त्यामध्ये इकडच्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम इकडच्या भाजपनी केलं नाहीये मित्रांनो तर मित्रांनो आज आपल्या सर्वांसमोर हा महत्वाचा क्षण आलाय आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की परिस्थिती कुठल्या पद्धतीने चालू आहे आज आपल्याला ताततीने ही निवडणूक लिहाच्यासाठी लढायची आहे कारण भारताचं संविधान आणि लोकशाही धोक्यात आलंय आपल्याला ही निवडणूक तातडीने लढायची आहे कारण आपल्याला अकोल्याचा विकास परत एकदा घडवायचा आहे आणि जी अवस्था अकोल्याची झाली आहे ती आपल्याला कामाच्या स्वरूपानं सुधारायची आहे आपल्या सर्वांना

बोला तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही बोला सेल आंबेडकर तुम्हा पडो एवढच म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो जय भीम जय संविधान